आणि तो देव अधिष्ठान बनवलेलं आहे. सिद्ध्या त्याच्याकडं हात जोडून उभ्या असतात, महाराज सांगा आम्हाला काही काम, सांगा आम्हाला काही काम. आणि मग सहज बोलला तरी त्याप्रमाणे समोरच्याचं घडत राहतं. सहज बोलला. आम्ही ते पण मलकापूरला गेलो होतो, आपल्याला काही इच्छा नव्हती, पण मलकापूर महाराजांचा खूप आग्रह होता. मानतात आहे चांगलं, कारण आमचं जन्मगाव जे आहे त्याच तालुक्यात ते आहे, ते स्वतःही कीर्तनकार आहेत, मानतात. आग्रह करून नेलं होतं त्यांनी, गेलो आम्ही. हे गर्दी महाराज, प्रत्येक गुरुवारी गर्दी, ते काहीच करत नाही. ठीक आहे, येत चला, हे करा, काय ते जे मला वाटतं भस्म बी नाही देत काही, की डोक्यावर फक्त हात ठेवते. आणि लोकांचे अनुभव असे की इथं आलं की आमचं चालत. अरे ज्यांना उचलून आणलेलं अशी माणसं जाताना चालत जातात, हे मी प्रत्यक्ष पाहिलंय. तुम्हाला त्याला अंधश्रद्धा म्हणायचं असेल अंधश्रद्धा म्हणा, सश्रद्धा म्हणायचं सश्रद्धा, तुम्हाला काय म्हणायचंय, तुम्हाला त्याचं काय आहे स्वातंत्र्य. पण तिथं प्रत्यक्ष अशा प्रकारचे असे हे अनुभव दिसतात. हे सिद्धीचे अशा प्रकारचे चमत्कार आहेत. आणि ह्या सिद्ध्या मन स्थिर झाल्यानंतर प्राप्त होतात. म्हणून त्या ठिकाणी अशा महात्म्याजवळ गेलं की सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतात. अवघियाचे पुरे कोड.